खरं तर आत्ताचा जमाना बदलला आहे, त्यामुळे बहुतांश लोकांना लग्नानंतर एकतर मुलगी हवी असते आणि वडिलांसाठी त्यांची मुलगी खूप लाडकी असते. तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये देखील पाहिलं असेल की वडील एक वेळ मुलाला मारतात, पण मुलींना ते खूप प्रेम करतात. पण सध्या एक असं प्रकरण समोर आलं आहे, ज्यामध्ये एका बापानं मुलगी आणि बाप या नात्याला काळीमा फासणारं काम केलं आहे. बातमी सविस्तर पाहूयात. न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे प्रकरण पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात घडलं आहे, जिथे दोन किशोरवयीन मुलींनी आपल्या वडिलांना दोरीने बांधून जिवंत पेटवून दिलं. पण थांबा, या मुलींना दोषी ठरवण्याआधी आणि कोणत्याही निर्णयावर पोहोचण्याआधी संपूर्ण प्रकरण जाणून घ्या. पाकिस्तानी मीडिया रिपोर्ट्सनुसार 45 वर्षीय पीडित अली अकबरने तीन विवाह केले होते आणि त्यांना एकूण 12 मुले होती. त्याच्या पहिल्या पत्नीचे निधन झाले होते आणि तो आपल्या दोन बायका आणि मुलांसह भाड्याच्या घरात राहत होता. तिथे अकबर आपल्या दोन किशोरवयीन मुलींचा लैंगिक छळ करायचा आणि त्यांना त्रास द्यायचा. ज्यानंतर त्या मुलींनी आपल्या बापाला दोरीने बांधून जिवंत जाळलं. त्यानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. रिपोर्ट्सनुसार दोन्ही मुलींनी पोलिसांच्या चौकशीत आपला गुन्हा कबूल केला आहे. तुम्हाला काय वाटतंय, नेमकी यात चूक कोणाची आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.